आमच्या सगळ्या जेवढ्या पण अपेक्षा होत्या, जेवढं पण प्लॅनिंग होतं, त्या सगळ्यांवर पाणी फिरलं आणि आम्हाला खरंच वाईट वाटलं त्या गोष्टींचं. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो ॲक्च्युली बारशाच्या नंतर मी अपलोड करेल, कारण ऑफकोर्स त्याच्यामध्ये एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे. दोन्ही गोष्टी महत्त्वाच्याच आहे. एक तर मी बारशाच्या आदल्या दिवशी जर तो हा व्लॉग अपलोड केला तर दोन्ही गोष्टी माहिती होऊन जाईल. एकामध्ये आहे बाळाचं नाव, जे अगोदरच रिव्हील होऊन जाईल, आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे की रिटर्न गिफ्ट आहे, जे आपण एक टोकन ऑफ thanks म्हणून देत असतो की तुम्ही आमच्या कार्यक्रमाला आलेत आणि एक आठवण म्हणून. तर ते दोन्ही गोष्टी <laughs> माहिती होऊन जातील, तर त्याच्यामुळे मग मी नेक्स्ट डे अपलोड करते आहे. तर हा शूट जरी अगोदर केलेला असेल तरी तुम्ही प्लीज अंडरस्टँड करून घ्याल. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी एक खणाच्या साडीवरचं जे नाव आहे, बाळाचं नाव लिहून मागवलेलं होतं मुंबईवरनं I think, आणि इंस्टाग्राम पेजेस आहे त्यांचं आणि त्याच्यावरनं मी मागवलं. पण मी जे एक्सपेक्ट केलं होतं, मी जो कलर त्यांना सांगितलेला होता, ज्या गोष्टी मी त्यांना मेन्शन केलेल्या होत्या, त्याच्या रिलेटेड काहीच आलेलं नाही. बिलकुल अनप्रोफेशनली त्यांनी बिहेव केलं. मला <laughs> बोलताना एकदम गोड गोड बोलले. मी इवन सांगितलं पण होतं मी आणि रजत त्यांना की तुम्ही दोनशे पाचशे रुपये एक्स्ट्रा घ्या, पण एकदम मस्त करून द्या बरं. तर त्यांनी तसं ते नाही केलं. ज्यांना जो कलर पाठवला होता तो कलर पण नाही पाठवला. आणि इव्हन आम्ही घरी जेव्हा ते पार्सल मागवलं पुण्याला, पार्सल आल्यानंतर माहिती नव्हतं आतमध्ये कसं केलेलं आहे, काय केलेलं आहे. तर मी त्यांना फोन करून म्हटलं की मला फोटो पाठवा, तुम्ही काय नेमकं पाठवलेलं आहे. पण त्यांनी त्याचाही रिप्लाय केला नाही. म्हटले की पाठवतो, पण नाही पाठवला. म्हटलं ठीक आहे, जाऊ दे. इथे आल्यानंतर मग कळालं की त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहे. पुण्याला जेव्हा माझ्या सासऱ्यांनी ते ओपन केलं तर त्यांनाही ते नाही आवडलं, कारण माझं नाव फार मोठं लिहिलं आणि रजतचं नाव एकदम छोटंसं अक्षरामध्ये लिहिलं, म्हणजे त्याचा फॉन्ट आहे एकदम छोटासा केला त्यांनी. बऱ्याचशा गोष्टी मग इथे आल्यानंतर मला नाही आवडल्या, कारण जर तुम्ही सातव्या महिन्याचा माझा पाळण्याचा ब्लॉग बघाल त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी मी केलेल्या आहे. आणि मला मी आता एक आर्टमध्ये मला आवड आहे, मी करते चांगल्या पद्धतीने, तर मला या गोष्टीमध्ये खरंच कंपॅरिझन होतं की इतके पैसे दिल्यानंतरही नाही झालं छान. तर तुम्ही जर बघाल इथे तर बऱ्याच ठिकाणी तुम्हाला एकतर कलर निघालेला दिसेल, जो राजवीरच्या नावापुढे वरती जी दांडी आहे ती पण, त्याच्यावर पण तुम्ही कलर तुमचा एकदम फेंट दिसेल, व्हाईट रंग जो आहे तो. त्यानंतर जी राजमुद्रा आहे त्याच्यावर पण असं छान कोटिंग नाही आहे, गोल्डन कोटिंग जे असतं छान असं कोटिंग नाही आहे. तुम्ही या ठिकाणी बघाल तर मी काय केलं, मग माझ्याकडे जे होते ॲक्रेलिक कलर ते गोल्डन रंग मारून बघितला. तर तुम्ही या ठिकाणी जर बघाल तर वीवरचं जे मात्रा आहे, वेलांटी आणि मात्रा, त्याच्यावर मी थोडासा गोल्डन रंग मारला आणि तो डि डिफरन्स खरंच दिसतो आहे मला. त्यामुळे माझी इच्छा झाली की माझ्याकडे जो कलर आहे त्यांनी मी आता या सगळ्या गोष्टी चेंज कराव्या. आणि जसं जसं मी करत होती त्या सगळ्या गोष्टी चेंज, म्हणजे गोल्डन कलरनी ते परत एकदा एक हात मारून त्याला एक व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करत होती, तर खरंच डिफरन्स दिसत होता. तुम्हाला पण व्हिडिओमध्ये इन्स्टंट डिफरन्स दिसेल की अगोदर कसं होतं आणि आता कसं होत चाललेलं आहे हे सगळं नावाचं. आणि ऑफकोर्स आयुष्यात हा क्षण परत येणार नाही आहे माझ्या बाळाचा, आणि बारसा आहे, त्याचं नाव अनाऊन्स होणार आहे, तर मला असं वाटत होतं की चटक एकदम कलर दिसला पाहिजे होता. तर मग आम्ही तो सिलेक्ट केला कलर आणि म्हणजे सिलेक्ट केला काय, माझ्याकडे जे काही कलर होतं त्याच्यामध्ये ते मी थोडंसं अपग्रेड केलं त्याला जसं मला पाहिजे. टोपी पण अशी जशी पाहिजे तशी नव्हती. आता मी विचार केला होता की माझ्याकडे गोल्डन चेन चेन वगैरे आहे किंवा बॉल चेन वगैरे माझ्याकडे भरपूर आहे, मी इंडियावरून आणलेले आहे, त्यांनी डेकोरेट करावं. पण I am not sure की ते जेव्हा आपण ओपन करू, बारशाच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी एक धागा नाडा ओढून जो आहे तो ओपन केला त्याच्यामध्ये, तर ते पटकन जो आहे कापड खाली पडला आणि नाव अनाऊन्स झालं. तर मी मे बी चेन वगैरे लावेल किंवा काही काय म्हणतो आपण त्याला टिकली वगैरे लावेल, डायमंड वगैरे लावेल, तर त्याने कदाचित ते अडकून पडेल म्हणून मी शुअर नव्हती. त्याच्यामुळे मी एकदम सिम्पली ते जे आहे त्याला कलर करायचा प्रयत्न केला. आणि ऑफकोर्स मी इतका वेळ खाली मान टाकून हे करत होती, तर माझं डोकंही प्रचंड दुखत होतं, मला चक्करही येत होते. मग घरचे रागवले आई आणि रजत की बस आता जसं आहे तसं राहू दे, पण मी हंड्रेड पर्सेंट माझा देण्याचा प्रयत्न केला आणि ते केलं थोडंसं व्यवस्थित. झेंड्याची दांडी वगैरे पण एकदम फेंट होती, तो ते पण व्हाईट रंगाने एकदम मी त्या थोडंसं डेकोरेट केलं. आणि दुसरं म्हणजे की रिटर्न गिफ्ट मला जे द्यायचं होतं, तर मी खूप विचार केला होता की इतके इतके गेस्ट येणार आहे, जे फिक्स होते माझे की इतके इतके लोक येणार आहेत, मग त्या लोकांना सगळ्यांना बायकांना साड्या गिफ्ट करायच्या. आणि माझ्या सासू सासरे येणार होते इंडियावरनं बारशाच्या कार्यक्रमापर्यंत, त्यांच्या हाताने साड्या पण माग मागवायच्या, माणसांसाठी काहीतरी गिफ्ट, कोणत्या कोणत्या फॅमिलीला बोलवणार आहोत, त्यांचा मुलगा किती वर्षाचा किंवा मुलगी किती वर्षाची, त्यांच्यासाठी ड्रेस किंवा काहीतरी बॅग असते, हँडबॅग असते, काहीतरी गिफ्ट मागवायचं, असं आम्ही प्रत्येकाचं लिहून ठेवलं होतं. पण जसं त्यांचा विजा रिजेक्ट झाला, आमच्या सगळ्या जेवढ्या पण अपेक्षा होत्या, जेवढं पण प्लॅनिंग होतं, त्या सगळ्यांवर पाणी फिरलं. आणि आम्हाला खरंच वाईट वाटलं त्या गोष्टींचं. एकतर आईबाबा येत नाही आहे त्याचं वाईट, त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी आम्ही नाही करू शकलो कारण आम्हाला अगदी पारंपरिक पद्धतीने करायचं होतं. मग म्हणून आपल्याकडे जसं अहेर असते की नाही, किंवा आल्यानंतर कोणा सगळ्यांना आपण काहीतरी घेतलं पाहिजे तशा पद्धतीने करायचं होतं, पण ते नाही झालं. म्हटलं असो, मग आता काहीतरी गिफ्ट करायचं. डेकोरेशनच्या गोष्टी आम्ही खूप चेक केल्या पण पाहिजे तशा नाही मिळाल्या, म्हणून मग आम्ही शेवटी हे जे आहे भांडे गिफ्टमध्ये दिले, जे की सगळ्यांना उपयोगी पडतील. म्हणजे भांड्यांमध्ये काय फॅमिली सगळी कुक करू शकते. मग त्यामध्ये तीन भांडे आहे, तर ते तीनही भांडे आम्हाला पर्सनली खूप आवडले, क्वालिटी खूप छान आहे आणि इकियाचे प्रोडक्ट म्हटल्यानंतर माहितीच असतं सगळ्यांना. तर ते आम्ही सगळ्यांसाठी घेऊन आलो. मग आता पॅकिंग कसं करायचं, आम्हाला असं वाटलं की छान बॉक्स वगैरे असेल त्याच्यामध्ये, पण बॉक्समध्ये ते नाही आले. मग आता काय करायचं नेमकं, बॅग्समध्ये द्यायचं काय करायचं. मग आम्ही शेवटी पॅकिंग पेपर आणलं आणि त्याला चॉकलेटसारखं पॅक केलं, तर ते पण एक खूप छान वाटलं. आणि ते डेकोरेशनमध्ये आम्ही ठेवले सगळे चॉकलेट्स, तर ते पण खूप सुंदर दिसत होतं. तर म्हणून ओव्हरऑल त्या दोन्ही गोष्टी ज्या आहे या गोष्टींचा ब्लॉग मी आदल्या दिवशी नाही अपलोड केला, दुसऱ्या दिवशी अपलोड करत आहे.
तर व्हिडिओ एंड करायच्या अगोदर आणखी एक गोष्ट मी इथे ॲड करते. तर तो तुमच्यापैकीच कोणाचा तरी प्रश्न होता की हे जे डेकोरेशन वगैरे आहे ते कोणी केलं होतं आणि कसं. तर आम्ही जे आहे ज्या रेस्टॉरंटमध्ये आम्ही हे सगळं सजावट केली होती, जिथे ऑर्गनाईज केला होता हा सगळा कार्यक्रम, तर त्या ठिकाणी आदल्या दिवशीच रात्री जाऊन सगळं डेकोरेशन केलं. तसं त्यांना जे हॉटेल ओनर होते त्यांना सांगितलं होतं की आम्ही या या वेळेत येऊ. तर हॉटेल क्लोजिंग झाल्यानंतर ॲक्च्युली सगळेजण आले. तर रजतचे काही फ्रेंड्स आहे, प्रतिभा आणि शम्मी जे आहे बर्लिनवरून आले होते, तरीही ते तिकडनं आल्यानंतर त्यांनी सगळं छान डेकोरेशन केलं. आणि इतकंच नाही तर प्रोग्राम झाल्यावर सुद्धा सगळ्यांनी मिळून ते वाइंडअप केलं. ज्या ज्या गोष्टी आम्ही सगळ्या डेकोरेशनसाठी वापरल्या होत्या त्या तशाच्या तशा छान व्यवस्थित पॅक करून ठेवल्या. म्हणजे कार्यक्रमातले बरेचसे जे गेस्ट आहे ते घरी गेले, पण मात्र बाकी जे घरचे आहेत, जे आम्ही घरच्यांसारखे राहतो, त्यांनी सगळ्यांनी मदत केली आणि सगळं डेकोरेशन जे आहे व्यवस्थित पॅक करून त्या सगळ्या गोष्टी घरी घेऊन आलो. बलून्स वगैरे मात्र तिथेच ठेवले आणि ते कचऱ्यातच फेकण्यात आले इनफॅक्ट. पण जे मोठे मोठे एक टेडीसारखे बलून्स होते ते मात्र आम्ही मुलांना देऊन दिले. तर I hope तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल.
तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.